तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Nanded railway station रोडवरून बळजबरीने दुचाकीवर बसून एकोणीस वर्षीय वयाच्या तरुणीचे भर दिवसा अपहरण केल्याची धक्कादायक घटना घडल्याचे एक घडल्याने एकच खळबळ माजली होती. दरम्यान तरुणांनी मोटरसायकलवर उचलून नेलेली तरुणी सापडली असून अपहरणाचे धक्कादायक कारण समोर आले आहे. पोलिसांनी या प्रकरणी दोघांना अटक करून भर रस्त्यावरून धिंड काढली. नांदेड शहरातील रेल्वे स्थानक परिसरातून अल्पवयीन मुली मुलीचे दोन युवकांनी फरफटत नेऊन दुचाकीवरून अपहरण केले. यावेळी ती भर रस्त्यावर आरडाओरडा करत होती, तरीही तरुणीने तरुणांनी तिला ब बळजबरीने उचलून नेले. या मार्गावर नागरिकांचे नेहमी वर्दळ असते, मात्र एकानेही धाडस दाखवत पुढे येऊन तरुणीला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे अपहरण झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. या अपहरणाचा व्हिडिओ समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला होता. या प्रकरणाची नांदेड पोलिसांनी गंभीर दखल घेऊन तात्काळ तपास चक्रे वेगाने हलवली. दुचाकीवर पळून नेलेल्या तरुणीचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके मागावर होती. पोलीस आपला पाठलाग करत आहेत हे समजताच आरोपींनी तरुणीला गोकुळनगर भागातील रेल्वे स्टेशन परिसरात सोडून पळ काढला का. त्यानंतर पोलिसांनी घटनेची काही तासातच एकवीस वर्षीय आरोपीला देगलूर नाका भागातून अटक केली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार व अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुरव हे वजिराबाद पोलीस ठाण्यात तळ ठोकून होते. अविनाश कुमार व सूरज गुरव यांनी दिलेल्या माहितीवरून अपहरण झालेली मुलगी रेल्वे स्टेशन परिसरातच वास्तव्यास होती. ती भिक्षा मागून उदरनिर्वाह करत होती. आरोपी आणि पीडित मुलीची पूर्वीपासून ओळख होती आणि ते अनेक वेळा भेटले होते. अपहरणाच्या दिवशी आरोपींनी मुलीशी वाद घातला होता. त्या वादानंतर एक आरोपी आपल्या मित्रासोबत आला आणि दोघांनी मिळून तिला दुचाकीवरून बळजबरीने पळून नेले. पोलिसांनी तपास चक्रे वेगाने हलवली. पोलिसांचा वाढत्या दबावामुळे आरोपीने मुलीला सोडून पळ काढला व पोलिसांनी ती मुलगी सुखरूप शोधून काढली. त्या मुलीवर कोणत्याही प्रकारचा अत्याचार झाला नसल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. या आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान या माजोरी आरोपींना शोधून काढल्यानंतर पोलिसांनी त्यांची भर रस्त्यावरून धिंड काढली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada न्यूज चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.